प्रस्तुत कॉमेडी वेब सिरीज गणाची कमाल आमिरची धमाल.
हे गणाची कमाल आमिरची धमाल, गणाची कमाल आमिरची धमाल.
अरे तुम्ही बावळट बिवळट आहे काय?
का?
अख्खा डोक्यावर पडलाय. 31 ला मी घेतो.
हा मशान 90 मोठं 31 मोठं 90,000 देते तुम्ही म्हणता 31,000 देतो.
अरे 1,30,000 देतो मी आणि ह्यो ऍडव्हान्स बी देतो.
म्हणजे 1,30,000 होय.
मग का गायची किंमत 1.5 लाखाच्या आसपास जाईल. आणि एक
अहो मी तीच ह्याला सांगतोय मागापासनं, नानाच्या मनात भरली आहे.
नाही नाही, आहे बरोबर. बंडू शेठ, तुम्ही एक काम करा, तुम्हाला मी दुसरं कालवड बघतो, तुम्ही त्याची काय चिंता करू नका, तुम्ही आपले या.
आणि मग आपलं सर
इसरा आता इसरा.
अरे दलाल्या
आधीच.
काय अहो इसरू नका, तुम्हाला दुपारपर्यंत दुसरं कालवड देतो ना मी, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
पिसा घेतला यांचा तू.
मी काय इसर घेऊन पसार होणार पोरग राव.
डोक्याला वैताग तो तर लय केलाय. घरच्यांचं वेगळं तुझं वेगळं. हा
मी सांगतोय तसं करा आता. पोरगी अजून पोराला भेटते चोरून चोरून गपचूप जाऊन.
काय बोलतोय म्हणजे इतकं त्या दिवशी रडून पडून पण काहीच उपयोग झाला नाही का?
मग काहीच उपयोग नाही. 4-5 खबरी सोडल्यात मी गावात लक्ष ठेवायला. तुम्ही मला पगार देता ना त्यातलं निम्म पैसे त्यांना द्यावा लागतात खबर द्यायसाठी मला.
म्हणून म्हणलं पगार वाढव.
मग
काय करावं लागेल रे?
एकच काम करा, तिच्यापासला मोबाईल काढून घ्या आणि तिला बाहेर इकडे तिकडे जाऊन देऊ नका एकटीला.
तसंच करायला पाहिजे.
चोरून भेटते या, नाहीतर असंच येणार आहे कट रचला.
गप आहे.
तुमचा फोटोच आहे घरात. मग.
आई, माझा मोबाईल दे ना.
काय नाही, मोबाईल मला लागतो या.
काय करायचं माझ्या मोबाईलचं तुला?
तुला कशाला लागतोय मोबाईल?
मला लागतो व्हिडिओ वगैरे बघायला, रील्स वगैरे.
मग मला बी वाटत नसेल बघा माझा मोबाईल बिघडलाय. मला आता या आठवडाभर तर राहून दे माझ्यापाशी.
ऐका ना काकू, मी वैष्णवीला घरी घेऊन जाऊ का?
काय
तुमचा राग शांत होतोपर्यंत.
हा, मी हिच्या घरी जाते.
अगे नको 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 नको. काय होतंय माहितीये का, तुला भेटायचं असेल तर येऊन भेट, पण मला दुसऱ्याने कोणी येऊन भेटलेलं अजिबात पटणार नाही आणि ही बाहेर गेलेली पटणार नाही. कारण ही जर नजर पुढं माझ्या आड झाली ना तर मला लय टेन्शन घेतं बघ. आणि आत्ता बघ तुला सांगते तुमच्या दोघीच्या तोंडावर, तुला बी माहिती झालं पाहिजे हे तर आता लग्न जमवायचं चाललंय आणि तू पण आता बाहेर काय फिरवू नको.
सांग बरं, तू जर फोन केला ती जर आखीच्या आवाजात बोलत असली तर कसं काय?
मग आणायचं माझ्या वैशूचा आवाज मी काय वळका ना वय. अरे तिचा आवाज कसा कोकिळेसारखा, ह्याकीचा आवाज कसा मुसरू हांबारल्यासारखा. हा एवढं दोघा आवाजातलं कळत नाही मला.
तेवढं आहे.
हा
आणि काय पण नक्की काय गोळ काय झालाय नक्की?
अरे कायच कळा ना, डायरेक्ट म्हणते मुर्दीवाल्या बोल, मला कळा ना वय. तुझा पोलीस स्टेशनला नंबर देते, तुझी तिरडी तुझा लोका तिच्या तोंडा लिमिट.
मग मी काय म्हणतोय, वैष्णवीच्या फोनवर फोन लावला की आकी उचलती, मग तू आकीच्या फोनवर फोन कर की.
त्या केला तर सुट्टी नाही.
नाही नाही, घाल तिच्या डोक्यात इटकार घाल आणि एकदाचीच मारण कर वाटोळ सगळं.
नाही नाही वाटलं नाही, तिला ठिचून ठिचून मारणार आहे नागिनीला.
अरे बाबा काय का ना.
सोड तुम्हाला.